नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडतील असे कांदे बटाटा पोहे. इथे मी पोहे स्वच्छ धुवून गाळणीत काढलेले आहेत. तीन ते चार हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. दोन कांदे बारीक चिरलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. सुक्या खोबऱ्याचा किस अर्धी वाटी घेतला आहे. एक बटाटा बारीक चिरून घेतला आहे. तीन चमचे तेल घेतलं आहे. मोहरी, हळद, साखर चवीपुरती घेतलेली आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, अर्धी लिंबाची फोड घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. चला तर मग आज आपण बनवूयात सगळ्यांना आवडणार असे कांदे बटाटा पोहे. कढईत सुरुवातीला आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपण जरा व्यवस्थित गरम होऊ देऊ आणि सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे आपण तेलात घातलेले आहे. शेंगदाणे सुरुवातीला फ्राय केले तर मग ते पोह्यात छान त्याचा क्रंचीनेसपणा येतो आणि छान लागतात पोहे त्यामुळे, म्हणून आपण सुरुवातीला शेंगदाणे फ्राय करून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा कलर बदलायला लागला की आपण ते समजावे झाले आहेत. आता शेंगदाणे आपण चाळणीतल्या पोह्यात काढून घेऊ, म्हणजे शेंगदाण्यातलं जे तेल आहे एक्स्ट्रा ते पोह्यांमध्ये मिक्स होईल. आपण आता सर्व शेंगदाणे काढून झाले तर मग पोह्याला फोडणीला सुरुवात करूयात. तेलात आपण आता सुरुवातीला मोहरी टाकणार आहोत. मोहरी झाली की आपण त्यात टाकूयात बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा आपण थोडा फ्राय होऊ देऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये एक एक वस्तू टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे पोह्यांमध्ये मिरची टाकली आहे आणि कांदा आणि मिरची आपण दोनही फ्राय करणार आहोत. मिरची आणि कांदा लवकर होण्यासाठी आपण थोडं मीठ याच्यात टाकणार आहोत, त्यामुळे आपलं कांदा आणि मिरची लवकर फ्राय होतील. हे व्यवस्थित कालवून आपण याच्यात आता बारीक चिरलेला जो बटाटा आहे तोही घालून घेऊ, म्हणजे तिघही सोबतच व्यवस्थित शिजतील. बटाटा थोडा बारीक चिरायचा म्हणजे लवकर शिजतो आणि एकसारखा चिरल्यावर तो दिसतो छान. आता आपण हे तिघही तेलावर परतून घेणार आहोत आणि याच्यावर जरा आपण झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊयात.
आणि दोन मिनिटात आपण नंतर ते झाकण काढून बघणार आहोत की ते खाली लागत तर नाही. आता आपण पुन्हा त्याला एकदा मिक्स करून झाकण त्याच्यावर पुन्हा ठेवणार आहे. कढईत आपण आता कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि सर्व आपण परतून त्याला झाकून देऊया. तोपर्यंत आपण आपले जे पोहे भिजवलेले आहेत त्याला हळद आणि मीठ त्याचे टा कालवून घेणार आहोत. गाळणीत याकरता कालवायचे की ते हलक्या हाताने व्यवस्थित कालवले जातात. कढईत आपण ते कालवले तर पोहे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूवार हाताने आपण ते सुरुवातीला कालवून घेणार आहोत. आता आपण बघूयात बटाटे कांदे झाले आहेत का. कलर आता त्याचा बदललेला आहे. आपण बटाटा काढून बघूयात पहिले झाला आहे का. हां, बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण यामध्ये पोहे टाकून घेणार आहोत. हे पोहे साधारण सहा लोकांना पुरतील इतके आहेत. आपण सर्व पोहे व्यवस्थित कालवून घेणार आहोत. पोह्यांना सुरुवातीला अर्धा तास व्यवस्थित भिजले का ते छान छान नरम होतात. यामध्ये आपण चवीपुरती जी साखर घेतली आहे ती टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा व्यवस्थित ती मिक्स केली आहे. अशा पद्धतीने आपण ते हलक्या हाताने हलवायचे, नाहीतर पोहे तुट तुटण्याची शक्यता असते. आता याला आपण चांगली वाफ येऊ देऊ. आपल्या पोह्यांना वाफ आलेली आहे. आपण ते व्यवस्थित असे मिक्स करूया आणि छान मोकळे झाले आहेत पोहे. आता आपण त्यामध्ये जो अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे तो टाकून घेऊया. पोह्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि ते पुन्हा एकदा कालवून घेणार आहोत. बघा छान वाटतायत ना पोहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे पोहे आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.